सन्माननीय सभापती महोदय, राज्यातल्या ज्या सगळ्या लॅबोरेटरीज आहेत त्या लॅबोरेटरीवरती योग्य पद्धतीचं नियंत्रण असण्याबद्दल आणि तिथं चाललेल्या कामकाजामध्ये सूत्रबद्धता आणण्याबद्दल सन्माननीय आमदार सुनील शिंदे साहेबांनी या ठिकाणी लक्षवेधी उपस्थित केली. आता या लक्षवेधीच्या माध्यमातून त्यांनी विचारलेले दोन ते तीन प्रश्न की जे अतिशय महत्त्वाचे आहेत. खरं तर राज्यामध्ये अशा पद्धतीच्या सगळ्या पॅथॉलॉजीच्या लॅब आहेत, त्या सगळ्या लॅबमध्ये एका बाजूला डेंग्यू आणि दुसऱ्या बाजूला स्वाईन फ्लू बद्दलच्या ज्या काही एकूण चाचण्या केल्या जातात आणि त्याची दर निश्चिती आणि त्या दर निश्चितीनंतर प्रत्यक्ष घरी जाऊन केलेल्या उपचार पद्धतीबद्दल सुद्धा ज्या पद्धतीचे दर आकारले त्याच्याबद्दल सुद्धा त्यांनी काही आक्षेप नोंदवले. मधल्या टप्प्यामध्ये ज्या वेळेला डेंग्यूची साथ दोन हजार सोळाला आली होती त्यावेळेला शासनाने एक निर्णय घेतला होता आणि डेंग्यू असेल, स्वाईन फ्लू असेल, नंतरच्या काळामध्ये कोरोनाच्या पिरियडमध्ये सुद्धा या चाचण्यांबद्दल तात्कालीन परिस्थितीमध्ये जे काही जी आर आपण निर्देशित केलेले होते आणि ते जी आर जे काय आपण त्या त्यावेळेला काढले होते त्या जी आरच्या अनुषंगानं त्या दरांची आकारणी केली गेली होती. त्यानंतर मात्र आतापर्यंत याबद्दल स्पष्टतेनं ज्या पद्धतीनं पॅथॉलॉजीच्या एकूणच कामकाजाबद्दल जे दर नियंत्रणापासून ते राईट मॉनिटरिंग असेल, क्वालिटीबद्दलचे जे काही सूचना असेल, त्या सगळ्याबद्दल सुद्धा शासन सातत्यानं या विषयात अतिशय गांभीर्यानं चर्चा करून लॉ अँड ज्युडिशरीकडे याच्याबद्दलचा कायदा स्वतंत्र करण्याबद्दलचा प्रस्ताव आपण दिला आहे. या प्रस्तावाच्या माध्यमातून या राज्यातल्या सगळ्या लॅब्सना कशा पद्धतीने त्यांची इन्स्ट्रुमेंट असली पाहिजे, तिथं कोण असलं पाहिजे, त्याचं काय एज्युकेशन असलं पाहिजे आणि कशा पद्धतीच्या सुविधा त्यांनी दिल्या पाहिजेत, त्यांचे चार्जेस काय असले पाहिजेत आणि त्या माध्यमातून सर्व राज्यातल्या आरोग्याची जी काही एकूण सेवा आहे त्यातला डायग्नोस जो आहे तो खूप महत्त्वाचा आणि अतिशय व्यवस्थितपणानं होण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने हा या कायद्याची अंमलबजावणी होते आणि या कायद्याची प्रत्यक्ष मला असं वाटतं की पुढच्या अधिवेशनामध्ये या कायद्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी होईल किंवा आपल्या विध विधिमंडळात येईल आणि अतिशय चांगल्या पद्धतीने त्याची सुरुवात होईल. या दरम्यान आपण जे काही दोन सूचना सांगितल्या की अशा पद्धतीने जर कोण अवैध पद्धतीने कारवाई करत असेल किंवा अवैध पद्धतीने अशा पद्धतीने व्यवसाय करत असेल तर त्यांच्यावरती कारवाई करावा. खरं तर अजून त्याच्याबद्दलची स्पष्टताच नाही. विधी व आपल्या वैद्यकीय शिक्षण विभागानं याच्यामध्ये काय आरोग्य विभागानं काम करावं अशा पद्धतीची थोडी संभ्रमावस्था होती, परंतु आरोग्य विभागानं या संदर्भातले सगळे जे काही मुद्दे क्लिअर केलेत आणि त्याच्याबद्दलचा आपण कायदा करतोय. या कायद्याच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीनं राज्यातल्या सगळ्या आरोग्याच्या सेवेंसाठी असणारा डायग्नोसचं काम पुढच्या अधिवेशनानंतर कायदा करून प्रत्यक्ष अतिशय चांगल्या पद्धतीने नियंत्रणात आणता येईल.